जय शिवराय सर्वांना. आज मी लॅपटॉपवर व्हिडिओ बघत होतो आणि तो व्हिडिओ आहे एक न्यूझीलंडचा एक यूट्यूबर आहे ल्यूक म्हणून, तर त्याचा व्हिडिओ आहे आणि त्यांनी जो एक्सप्लोअर केला आहे तो किल्ला आहे मुरुड जंजिरा, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात. आणि तो एक्सप्लोअर करताना त्याला एक मुलगा मिळाला, माहिती देत होता थोडीफार. हा तो मुलगा आहे, चेहरा बघू शकता. मी पूर्ण व्हिडिओ पण दाखवतो. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्ही बघा की त्यांनी काय त्या पर्यटक जो आलेला आहे त्याला काय घाणेरड्या सवयी शिकवतोय तो मुलगा. मला वाटतं हाच यूट्यूबर आहे ल्यूक, जो काही दिवसांपूर्वी याला गेला होता, प-, पुण्यामध्ये सिंहगडवर गेला होता आणि तिथे काही टवाळकर मुलांनी त्याला शिव्या शिकवल्या होत्या. त्याचप्रमाणे हा मुलगा त्याला काय शिकवतोय ते तुम्ही बघा.
What you doing?
I am chewing tobacco.
Tobacco.
Yeah.
Ah, chewing tobacco.
Do you like?
Yeah, okay, I'll have.
Yes.
<laughs> Chew some tobacco?
Why not?
Yeah, okay. Yeah, give.
Okay, one minute.
All right. So you put it under your gum. I've actually, I don't know how.
Like this.
Oh.
I have also pan masala.
Pan masala.
Yes.
Oh, no clue what that is. Pan masala. What is that?
This is very no, not too much.
Some sort of spice stick? Oh, that's a bit too much. Yeah, that's too much.
No, too much.
I don't want that.
I know.
<laughs> All right, that's a lot. I don't want that. No, no, no. What are you doing? What's that?
This is tuna.
Tuna. It doesn't look like tuna.
Yes.
That looks like meth.
Like tuna, Rajesh tuna.
Raja's tuna.
Yes.
Okay. But can you take a lot of that out? I don't really want... Okay. Yeah, I'll pinch it out of your hand.
Yes.
Yeah, I'll put pinch it out of your hand.
Smash it.
Oh, <clears throat> all right. Where's that finger been?
Yes.
<laughs> Anywhere clean?
Like. Hmm.
All right, so he's grinding it up. No clue what I'm doing.
Okay.
We're doing drugs here now.
We need.
<clears throat> All right, I'll just do a pinch.
Yes.
Just like a good solid pinch.
Yes.
All right, let's go.
Directly under.
Mm, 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 good?
Right. Yes. Very good.
Thank you, thank you.
Yeah.
So I just got tobacco out. Mm.
Let's go.
Disgusting, actually. That rank. What? I only...
तर पाहिलं तुम्ही व्हिडिओ की त्यालाही तो प्रकार आवडला नाही, परंतु हे असे समाजकंटक जे आहेत हे खरंच आपल्या भारताची, आपल्या राज्याची लाज घालवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे समजणारे काही असे टवाळखोर पोरं आहेत ज्यांना अद्दल घडणे आवश्यक आहे. तर आप आम्ही तर काही सामान्य माणसं आहेत, पण मला असं वाटलं की हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचला पाहिजे म्हणून मी हे दाखवलं आहे. तर कोणी शिवभक्त असतील तर या अशा मुलांवर योग्य ती शिक्षा झाली पाहिजे. तर हा व्हिडिओ इतर व्हिडिओ कोणी शेअर करत नसतील काय हरकत नाही, पण अशा प्रकारचा व्हिडिओ हा शेअर झाला पाहिजे. लाईक नाही झाले तरी चालेल, पण शेअर व्हायला पाहिजे. आणि ही जी अशी मुलं आहेत जी आपल्या देशाचं आपल्या राज्याचं नाव खराब करतात, या अशा मुलांना शिक्षा झाली पाहिजे. धन्यवाद.